कारण माझ्या समोर उभे आहेत माझं साम्राज्य चालवणारे असे अनेक हिरे आहेत, पण त्यातील माझे दोन लाडके वाघ मथुर आणि बकासूर. मथुर, तू मैदानात पाऊल टाकतोस ना, तेव्हा मातीचाही अभिमान वाढतो. तुझ्या नजरेत जो आत्मविश्वास आहे ना, तो पाहून माझं तरुणपण आठवतं. आणि बकासूर, तुझ्याबद्दल तर काय बोलावं, तू तर वीज आहेस रे, वीज जी आकाशात कडाडते आणि मैदानात धडाडते अशी वीज. बारा वेळा हिंद केसरी झालेला बकासूर, तुला सांगू का, हे फक्त किताब नाहीत, ही इतिहासाची ओळ आहे. तू मैदानात उतरतोस तेव्हा गर्दी थरथरते. तो जोश, ती ताकद, ती मला माझ्या जिंकलेल्या लढायांची आठवण करून देते. तुम्ही दोघं आज जिथं उभे आहात ना, तिथं पोहोचण्यासाठी मी आयुष्य घालवलंय. माझ्या श्वासातली शेवटची ताकद मी मैदानावर सोडली.